आपण शेती व दुग्ध व्यवसायासंबंधी विविध विषयांवर अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवतोय आणि त्याच व्हिडिओमधला पुढचा भाग म्हणून आज संपूर्ण गोठ्याचं दर्शन दाखवण्यासाठी तुमच्यासाठी आज live आलेलो आहे. तर मित्रांनो, सध्या साधारणतः पुणे शहरापासून एक 25 किलोमीटर अंतरावर शिंदेवाडी या छोट्याशा गावामध्ये आमचा फार्म आहे. सध्या फार्ममध्ये 50 HF मोठ्या गाई व 10-15 कालवडी आहे. एक साधारणतः गोठ्याची सुरुवात एक 10 वर्षापूर्वी केलेली होती. घरी ग्रामीण भाग शेतीला एक जोडधंदा असावा या अनुषंगानं या गोठ्याची सुरुवात केलेली. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता या गाया. कितने लोग अभी live आहे? सरदार पाटील काय म्हणतात? सरदार पाटील ऑनलाईन आलेले. हा, नमस्कार सरदार पाटील.
तर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं का नाही? बघितलं का नाही चॅनल? युट्यूबवर चॅनल बघितलं नाही का? बघा बरं, युट्यूब चॅनल तुम्हाला माहिती नाही वाटतं. हे पण युट्यूबच आहे ना. Live वर क्लिक केलं तर लगेच तिथून इथं येतंय. Channel, YouTube channel. हा, नमस्कार मित्रांनो, नमस्कार. गोटा छान आहे सरदार पाटील म्हणतात. धन्यवाद, धन्यवाद पाटील साहेब. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं एक साधारणतः 25 गायांचा गोठा आहे आणि दुसऱ्या बाजूला पाहू शकता एक साधारणतः इकडं परत 25 गायांचा गोठा आहे. आता सध्या आमचा लालबाबू धारा काढतोय. लाईट गेल्यामुळं सध्या जरा थोडंसं हाताने धारा काढायला लागतात, नाहीतर आपल्याकडे मिल्किंग मशीन आहे. नंतरून तुम्ही इकडल्या साईडला दुसरा मुक्त संचार गोठा पाहू शकता. या मुक्त संचार गोठ्यामध्ये गाया सोडलेल्या जातात आणि गाया सोडल्यानंतर त्या मिल्किंग पार्लरसाठी दुसऱ्या गोठ्यामध्ये नेलेल्या जातात. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही साधारणतः 25-26 गाया त्या बाजूला बांधलेल्या आहे. नंतर हा सगळ्यात पूर्वीचा फार्म आहे. याच्यामध्ये 25 गाय आहे आणि गायांना खायला टाकण्यासाठी आपण या ठिकाणी मधून जागा केलेली आहे आणि या ठिकाणी कुट्टी टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही कुट्टी मका, कडवळ आणि ऊसाचं वाडं या तीन गोष्टींची एकत्रित कुट्टी करून या ठिकाणी गायांना टाकलेली आहे. नंतर या नवजात कालवडी असं बाजूला पाहू शकता. हा, या नवजात कालवडी, इकडं पण एक कालवड आहे. नंतरून आता सध्या नवीन फार्मचं काम चालू आहे. इकडं पाहू शकता, इकडं आता ह्याची मशीन आणलेली आहे. मी एक लहान गोठा करायचं म्हणतोय, तुमचं मत काय? करू शकता मित्रांनो तुम्ही, काही नाही. ते एक नवीन सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला थोडासा वेळ लागतो. नंतरून हळूहळू व्यवसायामध्ये जर स्वतःची मेहनत असेल आणि 100% लक्ष असेल तर तुम्ही गोठ्यामध्ये यशस्वी होऊ शकता. तर या ठिकाणी आता नवीनच बांधकाम चालू आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे चॅनल वगैरे ठेवलेले आहेत, रॉड ठेवले आहेत. इकडं हाळ बांधलेलं आहे, म्हणजे गव्हाण केलेली आहे. गव्हाणीमध्ये चारा टाकून इकडं गाया पलीकडल्या साईडला उड्या मारू नये या ठिकाणी, त्यासाठी आपण नवीन फार्मचं काम स्टार्ट केलेलं आहे. नंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता का हा आपला तिसरा फार्म आहे.
आणि जनावरांच्या खूप लोकांचा प्रश्न होता की जनावरांच्या चाऱ्याचं नियोजन कशा प्रकारे करता, तर इकडं पाहू शकता तुम्ही मित्रांनो, चाऱ्याचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आपण ऊसाचं वाडं आणलेलं आहे. आणि ही कुट्टी एक साधारणतः कुट्टीची कॅपॅसिटी अर्ध्या तासामध्ये 1 टन चारा या ठिकाणी आपण कुट्टीच्या साहाय्याने करतो. फुल्ली ॲटोमॅटिक डबल गिअरची कुट्टी आहे. हो का, कुट्टी केलेली आहे. सकाळ आणि संध्याकाळ दोनच वेळेस गायांना कुट्टी देतो. नंतर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सुसज्ज असा गोठा. हा आपला दुसरा फार्म आहे. तिकडं पाण्याचा हाळ केलेला आहे की जरा गायांना ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस आपण पाणी त्याच्या माध्यमातून देऊ शकतो. गाया मनाला वाटेल त्या ठिकाणी जातात, हाळामध्ये पोटभर पाणी पितात. गाया जरा जवळून दाखवतोय मित्रांनो की ज्या तुम्हाला ह्या आता काही लॉट आपण पंजाबवरून आणला होता, काही घरचा आहे आणि काही जरा जवळच्या आपल्या शेतकऱ्यांकडून विकत घेतलेला हा लॉट आहे. हो का, गाईची दूध देण्याची क्षमता ही साधारणतः 8 ते 10 लिटर एक गाई दूध देते. सगळ्या गाया आपल्या त्याच आहे. नंतरून दुसऱ्या साईडला तुम्ही हाळ जवळून दाखवतो का, इकडं हाळ शुद्ध स्वच्छ पाणी या हाळामध्ये ठेवलेलं आहे की जेणेकरून गायांना पाणी. आणि दुसऱ्या साईडला तुम्ही इकडं हे पाहू शकता, आपला हा दुसरा फार्म. आता साधारणतः आपल्या live चॅनलवर 1004 लोक live आलेले आहेत. सगळ्यांचं Atul Shitole डेअरी फार्ममध्ये सगळ्यांचं स्वागत मित्रांनो. तुमचे जर काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये आणि चॅट करता करता विचारू शकता की जेणेकरून दुग्ध व्यवसायामधला जो काय अनुभव आहे मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. तर मित्रांनो पाहू शकता, आता एक स्मूथ तुम्ही चालूच राहू द्या, स्मूथमध्ये बरोबर सगळ्या गोठ्याचं तुम्हाला दर्शन दाखवतोय. Live, पूर्ण live. खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून दुग्ध व्यवसायासंबंधी सगळ्या माहिती तुमच्यापर्यंत मी पोचू शकतो. तर खूप लोक म्हणतात की तुमचा चेहरा दाखवा. नमस्कार मित्रांनो, हाय फॅमिली.
नमस्कार नमस्कार, मी शेतकरीपुत्र Atul Shitole. लोकेशन काय बघायचं, येऊ शकतो का? लोकेशन बघायला तुम्ही फार्मवर व्हिजिट करू शकता बिंदास. तुमचा फार्म काय, आपले सगळे सबस्क्रायबर त्यांच्यासाठी जी काय माहिती असेल ती दुग्ध व्यवसाय संबंधी आपण पुरवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या फार्ममधूनच मी live येतोय. ओके, तुमचे काय प्रश्न असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा की जेणेकरून दुग्ध व्यवसायासंबंधी मी तुम्हाला त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचू शकतो. हां, हो का मित्रांनो, आपला फार्म दूध काढायची वेळ चालू आहे. साधारणतः 6 वाजलेले आहे, दूध काढण्याची वेळ चालू आहे. इकडल्या साईडला पाहू शकता तुम्ही. लोकेशन मला व्हॉट्सअप कर सरदार पाटील, तुम्ही व्हॉट्सअपवर मला हे करा, हाय करा, मी तुम्हाला लोकेशन पाठवतो.
25,000 पगार है.
हाँ, ए, लाल बाबू, लाल बाबू, सब प्रेक्षकों को हाय करो. हाय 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 फॅमिली ओएस. आता मित्रांनो लाईट नसल्यामुळं तो हाताच्या साह्याने हे करतोय, दारा काढतोय. हा, येस येस येस. इथं आपले हे आपल्या गोट्याची जी कामं केलेली आहे सगळी मंडळी या ठिकाणी आहे, त्यांना पण हाय करतोय, नमस्कार. घेण्या व्यक्तींनी सगळं असं हे केलं. तुम्ही एकदा बाहेर येऊन प्रतिक्रिया द्या आपल्या प्रेक्षकांना की कशा प्रकारे गोटा बांधलेला आहे. इकडं दुसरा आपला मामा.
हाँ सर.
मामा हाय करो, सब प्रेक्षकों को हाय करो. हा, ज्योतिबा पारसकर हाय. महेश हे म्हणतात की किती गायी आहेत बाबा? आपल्या 70 गाय आहे साधारणतः आपल्या फार्मवर. तर इकडे हे पाहू शकता, लालबाबू काय युपीचे आहे का? हा, युपीचे आहेत. आपल्या 10-15 वर्षापासून आपल्या फार्मवर काम करतात साधारणतः. नंतरून सैफ काजी म्हणतात हाय सैफ बाय, नमस्कार नमस्कार. गिर गाईच्या डेअरीबद्दल प्रोडक्टबद्दल सांगा. प्रदीप हे म्हणतात, प्रदीप आढाव म्हणतात. तर गिर गाईचं म्हणाय गेलं तर आपल्या फार्मवर सगळे HF गाय आहे. गिर गाईंचा विचार आहे आपल्याला, गावरान गाय घ्यायचा आपला असा भविष्यामध्ये विचार आहे. तर सुनील पाटील, सुनील पाटील हाय म्हणतात, कसं चाललंय हे? सुनील पाटील यांना बी हाय. हां, 172 म्हणजे साधारणतः 200-300 लोक आपल्याबरोबर जॉईन झालेले आहे.
तर मित्रांनो, खायचं नियोजन, चाऱ्याचं नियोजन. रामकृष्ण हरी. वैभव गवंडे म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी. <laughs> नाही नाही, तुतारी नाही, काही पण वाजवा, आपल्याला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. <laughs> चालतंय चालतंय मित्रांनो. <laughs> चला, गीर परवडते की HF? Gir गाई परवडते, कारण गीर गाईचं दूध साधारणतः 100 रुपये लिटर मार्केटची रेंज चालू आहे, त्यामुळे गीर गाई परवडते. वैभव गवंडे नमस्कार, नमस्कार वैभव शेठ. नंतरून मित्रांनो, हा नंतरून महेश देसले म्हणतात की ओके महेश, एकदम नमस्कार, मस्त चालू आहे. मित्रांनो, तुमचं कसं चालू आहे ते? सागर करवर म्हणतात नमस्कार, हाय भाऊ, बोला सागर शेठ, बोला सागर शेठ. हायला महेश म्हणतात नको, चालतंय, काय नाही महेश, आपण ते क्षेत्रातली लोक नाही, आपलं काय दिवस रात्र कष्ट करायचं, घरच्यांचं हे करायचं. भाऊ घरी माणसाला हलकट दिला दिला. कुणाल भाऊ म्हणतात, कुणाल भाऊ नमस्कार, किती गाय आहे तुमच्याकडे? हिरामन म्हणतात, हिरामन शेठ आपल्याकडे 70 गाय आहे फार्मवर. तुम्हाला विचारतो, काम आहे का घरी? हो काम आहे, तुमचा नंबर मला पाठवा, मी तुम्हाला आमच्या फार्मवर काम देऊ शकतो. तर मित्रांनो, तुमच्याबरोबर live येऊन मला खूप आनंद होतो की दररोज दैनंदिन जीवनामध्ये वैयक्तिक गोठ्याचे काय प्रश्न पडतात, मी ते तुमच्यापर्यंत मी आता प्रतीक भाऊ म्हणतात, प्रतीक आढाव म्हणतात की दादा चाऱ्याचं नियोजन सांगा. हो, आपण साधारणतः दुधाच्या क्षमतेनुसार गायांना चारा देतो. एक साधारणतः 8 ते 10 किलो एका वेळेस आपण गायांना चारा देतो. त्यामध्ये साधारणतः सध्या ऊस, नेपियर आणि मका या तीन गोष्टींची आपण एकत्रित कुट्टी मशीनच्या साहाय्याने कुट्टी करतो. आणि कुट्टी झाल्यानंतर बघा, या आपला पुढचा गायांच्या पुढचा हाळ आहे, ही कुट्टी पूर्ण बारीक कुट्टी झालेली आहे. हो का, पूर्ण बारीक कुट्टी गायांना खायला देतो आणि दोनच वेळेस, सकाळ आणि संध्याकाळ याच वेळेस आपण गायांना कुट्टी टाकतो. दूध किती लिटर आहे? साधारणतः 300 लिटर दूध आहे आपलं. सकाळी 150 लिटर, संध्याकाळी 150 लिटर. आता बहुतेक गाया ह्या गाभण आहे, त्यामुळे दुधाचे थोडंसं कमी. नवनाथ कोळी काय म्हणतात, राम राम दादा, राम कृष्ण हरी. नवनाथ सर, राम कृष्ण हरी. तर मित्रांनो, तुम्ही आता मी फ्रंट माझा बॅक कॅमेरा हे करून चालू करून तुम्हाला दाखवतोय फार्म नक्की कसा आहे. तर हो का, तर मित्रांनो तिकडल्या साईडला तुम्ही पाहू शकता 25 ते 26 गायांचा असा एक फार्म आहे आपला. नंतरून तुम्ही पाहू शकता.
Live आलोय त्यामुळे live कुठं ना, तर पुण्यामधून live आहे, आपल्या स्वतःच्या फार्मवरून live आहे. साधारणतः 70 गायांचा पुण्यामध्ये हे आहे. तर मित्रांनो, हो का, ही आता दुधाची 1 लिटर दूध घ्यायचं म्हटलं तर आपल्याला 54 रुपये खर्च येतो. पण शेतकऱ्यांकडून हे डेअरीवाले साधारणतः 28-30 रुपये लिटरने घेतात. म्हणजे साधारणतः 50% आपल्याला यामधून हे मिळतोय, तोटा शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. नंतरून कुणाल भाऊ म्हणतात, छान वाटलं तुमचं गोठा भाऊ, नाथ खुळा. हो, साधारणतः 2015 साली सुरुवात केलेली आहे. 9-10 वर्ष झाले गोठ्याला. दिवस रात्र कष्ट करावं लागतात मित्र. इतकं उभं करायचं म्हणजे काय सोपं नाही. त्यामध्ये चढ उतार येतात. कोरोनाचं सारखं संकट आलं, नंतर लंपीसारखं संकट आलं, आता दुधाचे रेट पडलेले आहेत. हे पण एक प्रकारचं संकटच आहे दुग्ध व्यावसायिकांवर. आपल्या सगळ्यांच्या आणि ईश्वराचरणी ज्ञानबा तुकारामला एवढीच प्रार्थना करू की दुग्ध व्यवसायांना चांगले दिवस यावे आणि दुधाला रेट मिळावा, की ज्याच्याकरून दुग्ध व्यवसाय संबंधित काम करणारी सगळी लोक आहे त्यांना हे साधारणतः पैसे मिळतील. नंतरून भाऊ तुमच्या चॅनलला लाईक केलं, चांगली माहिती देतो. Thank you, thank you. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बहुसंख्य लोक या चॅनलच्या माध्यमातून मी दुग्ध व्यवसायासंबंधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर आता हिरामन काय म्हणतात की तुम्ही कुठून आहात? हिरामन सर, मी पुण्यामध्ये असतो. पुण्यातील वाघोली आहे, त्याच्यापासून साधारणतः 20 किलोमीटरच्या अंतरावर पुणे सिटीमध्ये शेजारी शिंदेवाडी हे छोटंसं गाव आहे. मुळा मुठा नदीच्या आणि भीमा नदीच्या काठावर वसलेलं आपलं गाव आहे. त्या गावामधून बोलतोय. हिरामन, तुम्ही कुठून बोलताय? हिरामन, कुणाल, नवनाथ, ज्ञानेश्वर, तुम्ही कुठून बोलताय सांगितलं तर बरं होईल. HFच्या गाई दुधाला किती रेट मिळतो? HFच्या गायींच्या दुधाला 28 ते 30 रुपये लिटर दूध हे रेट मिळतो. रत्नता म्हणतात की गाई किती आहेत? गाई 70 गायांचा गोठा आहे आपला मित्रांनो. नंतर हो का, गोठ्याच्या मालकीन बघायचं असेल तर तुम्ही माझ्या पाठीमागे येऊ शकता, लाजण्याची काही गरज नाही. वा, हाय कर की. शेवटी लेडीज कसं, लेडीज कॅमेरा पुढे यायला जरा घाबरतात. ए <laughs> काही हरकत नाही. तुम्ही हिरामन नाशिकला लासलगाववरून बोलताय, काही हरकत नाही. पुण्यामध्ये कधी आल्यानंतर मला कॉल करा, मी व्हिजिट आपल्या गोठ्यावर हे करतो. हा, तुमच्या सर्वांची इच्छा पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद नवनाथ सर, आपण लोकांचा विचार करताय, आपलं सुद्धा चांगलं होईल नक्कीच. गायांचं गोमातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीमागं आहे. ईश्वर सरकारला सुबुद्धी देवो की दुधाचे रेट वाढो या अनुषंगाने. आशिष जटर म्हणतात खूप लोकांना माझं लोकेशन पाहिजे. तर मित्रांनो, माझं लोकेशन शिंदेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. कुणाल भाऊ म्हणतात की मी 200-250 गोठा बघून आलोय, पण तुमच्यासारखा गोठा मी कुठेच पाहिला नाही. धन्यवाद. कारण कसं आहे, आपण दुग्ध व्यवसाय म्हणजे एक बिझनेस मॉडेल म्हणून उभं केलेलं आहे की करायचं म्हणून करायचं, मग पर्याय नाही, शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी करायचं या अनुषंगानं आपण केलेलंच नाही. साधारणतः एक बिझनेस मॉडेल म्हणून उभं केलेलं आहे. सगळ्या नोंदी असतात ते बिझनेसप्रमाणेच आपण करतो. सकाळचं जे टाईम असतं ते सुद्धा. मित्रांनो, आता लाईट आलेली आहे. भैया इथं तुमच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा आणि मी रजा करतो. सरदार पाटील धन्यवाद, तुम्ही तुमच्या अमूलाग्र वेळ आपल्याला दिला. साधारणतः 20 मिनटं तुमचं आम्हाला ज्या चॅनलवर liveसाठी दिलं, एकदम खूप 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 धन्यवाद तुमचं. भेटूच आपण कधीतरी. एक आपण काय करतोय, मी एक माझा प्लॅन आहे की महाराष्ट्रातले जे नवनवीन तरुण आहे की दुग्ध व्यवसाय करतात, दुग्ध व्यवसायासंबंधी हे करतात, त्यांना आवड आहे, त्या सर्व तरुण मित्रांसाठी आपण एक live ठेवणार आहे. Live तर ठेवलेलंच आहे, पण एक प्रॅक्टिकल सेशन ठेवणार आहे फार्मवर. 1-2 महिन्याच्या अंतरावर एक साधारणतः लोकांना प्रशिक्षण ठेवणार आहे आणि ते प्रशिक्षण आपलं पूर्ण मोफत प्रशिक्षण असणार आहे की त्यामध्ये लोकांना सत्य परिस्थिती कळेल. कारण काय होतं आता दुग्ध व्यवसायामध्ये रिकाम टेकडे वेगळे लोक खूप झालेले आहे की काहीतरी एक दिवसाचं प्रशिक्षण घ्यायचं आणि शेतकऱ्यांकडून 5 ते 10 हजार रुपये उकळायचे, असं नाही. तुमच्या सर्वांसाठी मी मोफत प्रशिक्षण चालू करणार आहे. तर कुणाल भाऊ म्हणतात, कुणाल आपल्याला त्यांनी शुभेच्छा पाठवल्या आहेत ह्याच्या इमोजी मार्फत, धन्यवाद. ज्योतिबा पडोळकर म्हणतात की हाय, ओके. नंतर नवनाथ कोहली म्हणतात मी तळवडे निगडी येथून आहे. ओके, निगडी येथून कदाचित तुम्ही नवनाथ शेठ जॉबला असू शकतात. मी निगडी येथून आहे दादा. ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
आपलं नवनाथ साहेब, आपलं पुण्यामध्ये डेअरी टाकायचं डोक्यात विचार चालू आहे. पुढं काही चांगलं लोकेशन असेल तर नक्की कळवा. आपण डेअरी टाकू की स्वतःच्याच फार्ममधील स्वच्छ ताजा दूध, भाजीपाला या शेतकऱ्यांना, पुण्यातील लोकांना मिळू शकतो. तुळशीराम शिंदे म्हणतात की खूप छान, धन्यवाद धन्यवाद. आपल्या आशीर्वादानं खूप छान चाललेलं आहे, काही हरकत नाही. भविष्यामध्ये मध्ये आधी दुग्ध व्यवसायामध्ये मला सुद्धा मित्रांनो प्रचंड चढ उतार आले, पण काही काय होणार आता, जे असन ते असन. सगळ्या गोष्टींना सामोरं जाऊन आपण पुढं आलेलो आहे. ओके मित्रांनो, तुमचं काय कमेंट असेल, काय असेल, प्रतिक्रिया असेल तर कृपया टाईप करून कळवा. मराठी, हिंदी कोणत्या पण भाषेमध्ये टाईप केलं तरी काय हरकत नाही. गायींना मुरघास खाऊ घालता का? नाही नाही, आमच्याकडे काय असतं, 12 महिने पाणी असतं, त्यामुळं मुरघास खायला घालत नाही. आपण काय करतो, Live कुट्टी बनवतो. इथं तुम्हाला कुट्टी हे दाखवतोय की कुट्टी केलेली, सकाळी कुट्टी केलेली आहे. हो का, इकडं कुट्टी मशीन आहे आणि कुट्टीच्या मशीनच्या साहाय्याने इथं कुट्टी केलेली आहे आणि सेपरेट कंपार्टमेंट केलेलं आहे चारा ठेवण्यासाठी, त्यामुळे आपण मुरघास करत नाही. अवधूत कानडे काय म्हणतात, हाय हाय, नमस्कार अवधूत. मित्रांनो, तुम्ही इकडल्या साईडला पाहू शकता, आता आपल्याच गोठ्याचं काम चालू आहे इकडं. हो का, इकडं आपण काय करतोय, शेड बांधतोय, इकडं हे ठेवलेलं आहे, एक कंपाऊंड टाईप हे करतोय, कंपाऊंड मारतोय. आणि समशेर पठाण म्हणतात की आपल्या ह्याच्यातर्फे धन्यवाद. साधारणतः 2000 लोक या ह्याच्यामार्फत Live आलेले आहे. सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद विविध माध्यमातून. दादा पाणी पाहिजे की सिस्टीम क्या? हा, पाणी पिण्याची सिस्टीम आहे, तिकडं आपण हाळ बांधलेला आहे. नंतर वीरेंद्र माने म्हणतात, पॅलेट कोणत्या कंपनीचे यूज करता? नाही नाही, तसलं का पॅलेट म्हणजे समजलं नाही. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? कॉन्टॅक्ट नंबर ज्याला पाहिजे असेल तर लिहून घेऊ शकता. 7507, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7507909608. शुभम मगर म्हणतात खूप छान, धन्यवाद मगर दादा. नंतर त्याच्यामध्ये वीरेंद्र तुमचा क्वेश्चन काय आहे, पॅलेट कोणत्या कंपनीचं आहे म्हणजे काय म्हटलंय मला, पॅलेट कोणतं? अतुल भाऊ भारी नियोजन. संघा कवडे म्हणतात भारी नियोजन.
आणि आपले सगळे शेड ज्यांनी बांधले ते जगताप सर या ठिकाणी एक प्रकारचं एकदम चांगल्या प्रकारचं नियोजन करतात हे. यांनी सगळेले हे केलेले शेड बांधलेले आणि हे त्यांचे सगळी मंडळी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे काम चाललेलं आहे. आता हे म्हणतात की पेंट कोणत्या कंपनीची आहे? पेंट आता सध्या आपण गोळी पेंट सोनाई कंपनीची देतो आहे, पण त्याला रिझल्ट म्हणून तसा नाही आहे. डायरेक्ट सांगितलेलं काय हरकत नाही आपल्या शेतकरी बांधवांना. एक नंबर व्यवसाय, एक नंबर व्यवसाय आहे, पण सध्या काय आपल्याला रेटच मिळत नाही, त्यामुळे एक नंबर व्यवसाय म्हणायला काय जरा थोडंसं हे नाही. जगताप भाऊंना राम राम सांगा. हो, जगताप भाऊंनी तुम्हाला राम राम केलेला आहे. तुमचा मुक्त संचार गोठा आहे का? बघा की मित्रांनो, मुक्त संचार गोठा लगेचच दाखवतो बघा. मागच्या साईडला हे सगळा मुक्त संचार गोठा आहे. कॉन्टॅक्ट नंबर दादा 7507909608 हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. नंतर बघा मित्रांनो, ओके, आता लाईट आलेली आहे, त्यामुळं काय बाई यांनी इथं मशीन लावलेली आहे तिकडल्या साईडला, तुम्ही पाहू शकता मागच्या साईडला. हा, इकडे काय करतोय आता यो कोण, यो मामा काय करतोय, पाईप जोडतोय. ओके, हा मुक्त संचार गोठा आहे. संतोष कुंभार म्हणतात जय शिवराय, जय शिवराय दादा, जय शिवराय, जय भीम. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता काय झालं मित्रांनो, तिकडं आपल्या गोठ्याचं काम चालू आहे, तिकडं मशीनचा आवाज येतोय, इकडल्या साईडला मिल्किंग मशीनचा आवाज येतोय, त्यामुळं सध्या हे चालू आहे. आता सध्या दुधाला रेट 28 ते 30 रुपये मिळते सध्या, तर सध्या परवडणं शक्य नाही, पण काही हरकत नाही. भविष्यामध्ये आज ना उद्या बाजार वाढतील या आशेनं आपण काम करूया. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला गोठा हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आता डॉक्टर अमोल डेकोरेटर काय म्हणतात, विश्वास भाई म्हणतात की लय भारी, धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, आता आवाज प्रचंड प्रमाणात वाढलेले, 2 मिल्किंग मशीनचा आवाज आहे आणि एक त्या वेल्डिंगचं काम चालू आहे तिथला एक आवाज आहे, त्यामुळे आवाज प्रचंड वाढलाय. त्यामुळे काय करतो आता मी, सगळ्यांनी thank you thank you हे करून आता मी सध्या हे ठेवतोय. आवाज वाढल्यामुळे जरा आवाज येत नाही, आता मी Live बंद करतोय. नंतर परत 2-4 दिवसांनी आपण Live येऊच. ते सगळ्यांना कोणती पेंट वापराय तुम्हाला वाटतं? सध्या आता आम्ही पेंट बंदच केलेली आहे. पेंट काही जास्त वापरत नाही, भुसा आणि हे वापरतोय, सरकी वापरतोय.
धन्यवाद मित्रांनो सगळ्यांना. नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ओके, येस, मामा भी Live में आया है हमारे साथ. मतलब हाँ, ये वो कितना लीटर दूध निकलता है अकेला? 100 लीटर.
50, 100 लीटर से.
हाँ, ये 100 लीटर दूध निकलता है अकेला हमारा बादशाह. ओके, गाई विकणार आहेत का? नाही नाही, गाई सध्या नाही विकणार आपण.
अरे गाय भाकरी
विकण्यासाठी आपण व्यवसायच करत नाही, सगळ्या खरेदी करण्यासाठी केलेल्या आहेत. दादा, HFला फॅट किती लागते? 3585 मिनिमम फॅट लागते. तर सगळ्यांना धन्यवाद. ओके, चला मित्रांनो, Live वरून बंद करतोय. कुठून आहात तुम्ही? DC creator म्हणतात की आम्ही पुण्यामधून आहे, वाघोलीपासून एक 15 किलोमीटर अंतरावर आपलं गाव आहे, शिंदेवाडी म्हणून गाव, त्या ठिकाणावरून आहे मी. चला मित्रांनो, जसं जसं पुढं जाईन तसं तसं लोकांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. तर चला आता हे करतो, दाराचा टाइम झालाय, मला पण 2-4 गायांच्या दारा काढायचे, त्यामुळे हे सरकी भिजून असते का? हो, सरकी भिजून असते. सरकी भिजवण्यासाठी आपण सेपरेट हाळ केलेला आहे, त्याच्यामध्ये सकाळच्या पारीच हे करतो, सरकी भिजवून टाकतो. चला सगळ्यांना धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद मित्रांनो. परत पण सांग की तुम्ही डायरेक्ट अचानक Live बंद केला, तसं काही नाही. आता टाइम झालेला आहे, मला सध्याच गायांना हे आणायला जायचे, घास आणायला जायचे रानात आणि 2-4 गायांच्या दारा पण काढायचेत. तर धन्यवाद सगळ्यांना, ठेवतो मी Live ठेवतो. चला मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद. चालतंय, बाय बाय. 2-4 जणांनी बाय बाय करा, म्हणजे जरा मी समजून जाईन की ते झालंय आता म्हणून. Okay okay, bye bye. Okay okay okay, nice information, thank you, bye. Okay okay okay, thank you thank you thank you सगळ्यांना. सनात बेकला thank you, thank you मित्रांनो, thank you. आपला Live फार मस्त वाटतंय, वातावरण खूप चिल झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय. ओके ओके ओके, धन्यवाद.